नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत तालुका राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आहे. माजी सभापती व राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे सरकार यांनी राष्ट्रवादीच्या सदस्यत्वाचा व पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे तालुक्याच्या राजकारणात एकच खळबळ माजली आहे. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये सुरेश शिंदे सरकारच्या टीमने आमदार गोपीचंद पडळकर यांचा प्रचार केला, तर आता गोपीचंद पडळकर यांच्यासोबत ते राजकारणात सक्रिय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सुरेश शिंदे सरकार लवकरच भाजपच्या वाटेवर असतील. सरकार यांनी पत्रकार बैठकीमध्ये आपल्या राजीनाम्याची घोषणा केली. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका उपाध्यक्ष मच्छिंद्र वाघमोडे, सुप्रसिद्ध उद्योजक शशिकांत काळगी मालक, माजी चेअरमन बसवांना बेडके यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. पाहूया.
आज 29/11/2024ला मी सुरेश शिंदे सरकार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीच्या प्रांतिक सदस्याचा, मूळ सदस्याचा राजीनामा देत आहे. कारण माझ्या घरच्या अडचणीमुळं मी माझा वेळ त्या पार्टीला देऊ शकत नसल्यामुळं मी आज प्रांतिक आणि प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिलेला आहे. आजपासून माझा आणि राष्ट्रवादीचा काही संबंध आज राहिलेला नाही.
विधानसभेची निवडणूक आत्ताच पार पडलेली आहे. या निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर साहेब यांचा विजय मोठ्या फरकाने झालेला आहे. त्यामध्ये सरकारच्या सुरेश शिंदे सरकार जतचे यांच्या आदेशानुसार सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांनी गोपीचंद पडळकर साहेब यांचा प्रचार चांगल्या रीतीने केला आणि त्यांना निवडून आणण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सरकारने राजीनामा दिला आहे. त्यामुळं आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते जत तालुक्यातील, आज आम्ही जत तालुक्याचा मी उपाध्यक्ष म्हणून काम करत होतो आणि आम्ही सर्वांनी आता सरकारबरोबर त्या पक्षाचा, राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. आता इथून पुढं आम्हाला राष्ट्रवादी पक्षाशी कोणतीही सदस्य आमच्याकडे राहिलेलं नाही. आम्ही सर्वांनी राजीनामा दिलेला आहे. इथून पुढं सरकार सांगतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढचे पावलं उचलू.